रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
धेरंड शहापूर परिसरातील शेतकरी, स्थानिक भूमिपुत्र आक्रमक. सीमांकनासाठी आलेल्या MIDC व महसूल अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी धरले धारेवर. सीमारमास कंपनीच्या पोहोच रस्त्यासाठी भरावाचे काम सुरू केल्यामुळे शेतकरी आक्रमक. शेकडो आंदोलक व पोलिसात तासभर झटापट. आंदोलकांना पोलिसांनी घेतले ताब्यात. परिसराला छावणीचे स्वरूप. तिसऱ्या मुंबईच्या दिशेने आगेकूच करणाऱ्या रायगड जिल्ह्यात आता ठिकठिकाणी नवनवीन प्रकल्प निर्मितीसाठी वेगवान हालचाली सुरू आहेत. अशातच या प्रक्रियेत स्थानिक भूमिपुत्र, शेतकरी व प्रकल्पग्रस्त यांच्यावर अन्याय व मुस्कटदाबी होत असल्याचा आरोप स्थानिकांतून होतोय. धेरंड शहापूर परिसरात 387 हेक्टर जागेत सीमारमास कंपनीचा प्रकल्प उभा राहतोय. या कंपनीच्या सीमांकन व पोहोच रस्त्यासाठी भरावाचे काम सुरू केल्यामुळे शेतकरी भयंकर आक्रमक झाले. आधी मागण्यांच्या अनुषंगाने वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत तातडीने बैठक लावा. आमच्या मागण्या पूर्ण करा, मगच पोहोच रस्त्याच्या भरावाचे काम करा, अशी आग्रही मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केली. शिवाय आमच्या कायदेशीर सल्लागार तासाभरात येतील, तोवर तुम्ही थांबा, अशी मागणी वारंवार केली. मात्र MIDC अधिकारी व महसूल अधिकाऱ्यांनी आंदोलक शेतकऱ्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष केले. क्षणाचाही विलंब न लावता तात्काळ घटनास्थळी उपस्थित पोलिसांनी हस्तक्षेप करीत आंदोलक महिला, पुरुष शेतकऱ्यांची धरपकड करून पोलीस व्हॅनमध्ये डांबले. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. या परिसराला 2 दिवस पोलीस छावणीचे स्वरूप आले. शेकाप नेते जयंत पाटील यांनीही आंदोलकांची भेट घेऊन पाठिंबा दर्शवला व लढ्याला ताकद दिली. येथील आंदोलक शेतकरी आजही आपल्या मागण्यांवर ठाम असल्याने हा संघर्ष येत्या काळात पेटण्याची चिन्ह दिसतायत. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
पाणी नको आम्हाला. पाणी घ्यायचं नाही, पाणी प्यायचं नाही अजिबात. पाणी प्यायचं नाही.
तुम्ही बसा, वरती बसा तुम्ही. ए बसा, तुम्ही बसा, वरती बसा.
जातो आम्ही, जातो. एक तास देऊ शकत नाही, जातो. चला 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 चला.
अरे, यांच्यावर उपचार करा पहिले, ते नंतर काय हे करा. चांगलं नाही, योग्य नाही हे यांच्यावर. अरे, यांना ॲम्ब्युलन्स बोलवा, यांना ॲम्ब्युलन्स बोलवा पहिले, ॲम्ब्युलन्स. हो, ते टाकायचं नंतर ठेवा, ॲम्ब्युलन्स बोलवा त्यांना पहिले. अहो, त्यांना ॲम्ब्युलन्स बोलवा पहिले, तो पिंजरा राहू द्या.
पाण्याची बाटली आणतो.
अरे, ॲम्ब्युलन्स बोलवा पटकन.
काही झालंय नाही.
वर लावलं ना अजून.
बाजूला बसा, बाजूला बसा. इकडे बसा या.
पाणी, पाणी आहे का? पाणी आहे का?
ए ना, पाणी नको, पाणी नको. त्यांना नका घेऊ, त्यांना नका. प्रॉब्लेम.
नका, नका, नका.
अरे, तुम्ही थांबता कशाला? जाऊ दे ना. जाऊ दे बोलतो तुम्हाला. काय बोलतो? अरे, दुसऱ्या
कोणी जायचं नाही.
बसा खाली, बसा खाली, बसा.
नाही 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 नाही, हे साहेब बरोबर नाही.
अहो साहेब, हे विनंती करून तुम्ही डायरेक्ट गाडीत न बोलता आम्ही बसायला तयार आहोत.
तुम्हाला फायदा घेत आहे. सांगतोय तुम्हाला तर तुम्हाला
आम्ही प्रामाणिकपणे येऊ, बसू. बसा, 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 चला बसा.
बसा,
अहो, जरा बसा, बसा. आम्हाला द्या ना तुम्ही, यावर सहकार्य करतो ना आम्ही.
हे बरोबर नाही साहेब.
एक तास.
आम्ही जो टाइम मागितलेला आहे, तुम्ही तुमचं काम हे करत असाल तर आम्हाला पण आमचं काम.
एक तास द्या सर. विनंती करतो, एक तास द्या.
गाडी कशासाठी बसा? आम्ही एक तास मागतो ना, फक्त एक तास द्या. आम्हाला एक तास द्या. नाही, नाही, मला मारलं ना, मारलं तरी चालेल, मारलं तरी चालेल आम्हाला. मारलं नाही, नाही, नाही.
अंगाला हात नाही.
तुम्ही बसा वरती, बसा तुम्ही. हे बसा, तुम्ही बसा वरती बसा.
जातो आम्ही, जातो. एक तास देऊ शकत नाही, जातो. चला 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 चला.
जो नवीन प्रकल्प या ठिकाणी निर्माण होतो आहे, तर त्या दरम्यान जे काही झाडं असतील किंवा घरं असतील, गुरांचे गोठे असतील, त्या संदर्भात काय उपाययोजना केलेली आहे? त्या संदर्भात काही आपली मागणी आहे?
हो, नक्कीच आमची मागणी आहे. शेतकरी घर काय एका दमात उभं करत नाही. शेताचं एक वर्षाचं पीक घेतलं की ते विकणार, त्यात पाया रचणार, दुसऱ्या वर्षी त्याच्या भिंती उभ्या करणार, तिसऱ्या वर्षी छत उभं करणार. मग अशा परिस्थितीत थेंबा थेंबाने उभं केलेलं घर, थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टींनी उभं केलेलं घर आज सरकार आमच्याकडून काढून घेतं आहे, त्याचा पुनर्विकास करून न देता, तर हे चुकीचंच आहे. शेततलावांवर काही लोकांचं स्वतःचं घर चालतं, असेही शेतकरी आहेत आमच्याकडे. मग त्यांचं काय? गाई गुरांचे गोठे आहेत, लहान मोठी झाडं आहेत, त्यांचं काय? आमचा कुठेतरी सरकारने विचार करायला हवा, पुनर्वसन करून द्यायला हवं. आमचा कुठेही विकासाला किंवा कोणत्याही प्रकल्पाला कोणताही विरोध नाही. आज राज्यातलं पहिलं गाव असेल ज्याने ह्या प्रकल्पाला, कोणत्याही प्रकल्पाला विरोध न करता अगदी पाठिंबा दिलेला आहे. तर सरकारने आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, आम्हाला चर्चेसाठी वेळ द्यावं आणि मग काम चालू करावं. आमची काही इतर दुसरी कोणतीही मागणी नाही आहे.
क्या मांग है जो आज जिस प्रकार किसान आक्रोशित हुए हैं, क्या मांग है उनकी, नाम क्या है?
औद्योगिक क्षेत्र के लिए जो रास्ता जाने वाला है, उस रास्ते में हमारे घर है, हमारे तालाब है, हमारे पेड़ है, पौधे हैं, वो सब ना नुकसान ना होके हमें ठीक तरह से आप हमारी मांगे मंजूर करें, इतना ही हम बोल सकते हैं. कोई किसान एक साथ एक घर नहीं बना सकता, वो हर साल जुट जुट के जुटा जुटा के घर बनाता है. तो यही हमारी मांग है कि सरकार ने हमारे लिए चुकते मजगत.
आज शेतकरी सर्व एकवटले होते, नेमकी काय मागणी आहे आपली?
आम्ही गेले 6 महिने शासनाकडे मागणी करत आहोत की आम्हाला मीटिंग देण्यात यावी, जेणेकरून आमचा प्रकल्पाला विरोध नाही आहे, तसेच आमचा विकासालाही विरोध नाही, परंतु या ठिकाणी आम्हाला शासन जबरदस्तीने आमच्यावर हा प्रकल्प राबवू शकतो आहे आणि पोच रस्ता जबरदस्तीने नेण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. त्या विरोधामध्ये आमचं एवढंच म्हणणं होतं की आम्हाला एक मिटिंग द्या, मिटिंगमध्ये आम्ही आमच्या मागण्या टाकतो. त्याच्यामध्ये मेन मागणी आमची हेच आहे की आम्हाला जो शासनाने दर ठरवलेला आहे, म्हणजे हाय पॉवर कमिटीने, त्या दरामध्ये आम्हाला इकडे थोडं इकडे तिकडे करायचं होतं आणि आम्हाला पुढे करायचं, आमची सुवर्णमध्य काढायचं होतं. आमचा मेन इश्यू आहे त्याच्यामध्ये जर कायद्याने भूसंपादन कायद्याने गेलं तर आमची नुकसान भरपाईची रक्कमच त्या निवाड्या ह्याच्याप्रमाणे 1 कोटी 92 लाख होतं आहे आणि त्यांनी 97 लाखावर हाय पॉवर कंपनीने एकरी आणलेला आहे. 97 लाखांनी आणलेला हाय पॉवर कंपनीने दिला आणि त्यांनी निवाडा जाहीर करताना ती रक्कम 27 लाखांनी एकरीने कोर्टामध्ये जमा केलेली आहे. इथेच आमची ठिणगी पडलेली आहे आणि आमचं म्हणणं आहे की मिटिंगमध्ये तुम्ही मिटिंग बोलवा, मिटिंगमध्ये आम्हाला घ्या आणि आम्ही त्याच्यामध्ये सुवर्णमध्य काढतो. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी ज्या हे मिनिट्स बोलवले, मिटिंग बोलवले, त्याच्या मिनिट्समध्ये तिथे MIDCचे जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी मलिकनेर होते त्यांनी तिथे 10% विकसित भूखंड तुम्हाला आम्ही देतो असं मान्य केलं होतं, पण त्या ठिकाणी ते त्याच्या बाबतीत हे आज त्यांनी निवाडा जाहीर करताना कुठल्याही परिस्थितीत बोलले नाही. तिसरी मागणी होती आमची की आमच्या जे तरुण युवक आहेत त्यांना नोकऱ्या कशा पद्धतीने देणार आहात किंवा नोकऱ्या देणार आहात की नाही देणार आहात, त्यांना प्रशिक्षण देणार आहात की नाही देणार, हे आमची मागणी होती. त्याच्यावरही भूसंपादन अधिकारी किंवा MIDC बोलायला तयार नाही. आणि असं जर अरेरावीपणा आणि असं जर चालत असेल तर आम्ही किती सहन करायचं? तरीही आम्ही आज शांततेने त्यांना सांगत होतो की आम्हाला 1 तास द्या, 1 तासामध्ये आमचे जे लिगल ॲडवायझर आहे, कायदेशीर आधी ही आहे ती येणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी काय कारवाई करायची. आज त्यांनी काल आदेश असा काढला होता की आम्ही फक्त सीमांकन करणार आणि त्या सीमांकन करून दिलं आम्ही त्यांना आणि आम्हाला सांगितलं की आम्ही 21 तारखेला मिटिंगला बोलवतो. तुम्ही बोलले, आम्ही सांगितलं त्यांना की आज मिटिंग घ्या, ताबडतोबीने मिटिंग घ्या आणि ह्याच्यावर निर्णय घ्या, पण ते काय ऐकले नाही. आज त्यांनी रातोरात दुसरा आदेश काढला की आम्हाला रस्ता बनवायचा आहे आणि रस्ता तुम्ही जर दिलात नाही तर 2 महिने पर्यंत मध्ये रस्ता करण्यात येईल, नाही तर तुम्हाला आम्ही अटक करणे व 162ची ही काढली भूसंपादन अधिकाऱ्यांनी नोटीस. तर ही शासनाची जी मनमानी चालू आहे या मनमानी विरुद्ध आम्ही सर्व एकवटले होतो आणि आम्ही त्यांना विरोध केला की बाबा आज तुम्ही ती प्रक्रिया राबवू नका रस्त्याची, पण ते ऐकले नाहीत. आणि त्या कारणास्तव आम्ही तिथे शांततेने बसलेलो असताना आम्हाला जबरदस्तीने उचलून या ठिकाणी पोलीस स्टेशनला आणलेलं आहे.
दादा, काय नाव तुमचं आणि आज नेमका काय प्रकार?
माझं नाव निवृत्ती राजाराम पाटील. माझं नाव निवृत्ती राजाराम पाटील. मी गावकीचा एक
माझी
माजी अध्यक्ष आहे. कालपासून आम्ही जे आंदोलन त्या ठिकाणी चालू केलेलं आहे की सरकारने जो आमच्यावर जो निर्बंध लाभलेला आहे, जबरदस्तीने शेती करण्याचा जो एक मानस केलेला आहे सरकारने, तो पूर्ण चुकीचा आहे. माझं एवढंच म्हणणं की सरकार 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 असं बोलते की हा बळीराजाचा सरकार आहे, बळीराजाचा सरकार आहे. असं सरकारचं जर बळीराजा सरकारचं आहे, मग सरकार आता कुठे झोपलं आहे? आज शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आलेली आहे की शेतकऱ्यांवर निर्बल अत्याचार करण्याचा प्रयत्न सरकार करते. ठामपणे त्यांचं असं म्हणणं आहे की सक्तीने भूसंपादन करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. हा आमच्या शेतकऱ्यांना म्हणजे आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं म्हणणं त्याने ऐकून घ्यावं. आमचा प्रकल्पाला बिलकुल विरोध नाही, विकासाला सुद्धा विरोध नाही आहे आमचा. आम्ही आमच्या ज्या जातीय मागण्या आहेत, ज्या आता सांगितल्याप्रमाणे आमच्या मागण्या आहेत की आमच्याबरोबर सखोल चर्चा करावी सरकारने. आम्हाला 4 दिवसाची मिटिंग जी आयोजित केली गेलेली आहे तीसुद्धा मिटिंग द्यायला सरकार तयार नाही आहे. आणि सकाळी जे आम्ही या ठिकाणी 1 तासाचीच मागणी केली होती त्यांच्याकडे की आम्हाला 1 तास द्या, आमचे प्रतिनिधित्व करणारी कार्यकारी मंडळी या ठिकाणी आहे, कार्यकारी सल्लागार यायचे आहेत, आम्हाला 1 मिनटं द्या, 1 तास द्या, 1 तास द्या.
कायदेशीर सल्लागार
पण 1 तास न देता आम्ही ते प्रयत्नशील असताना आम्हाला जबरदस्तीने या ठिकाणी पोलिसांनी अटक करून पोलीस स्टेशनला आणले आहेत.
अटक करून आणले.
पण आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं प्रकल्पाला बिलकुल विरोध नाही, आमच्या योग्य त्या मागण्या आम्हाला द्याव्या. आम्ही प्रकल्प राबवण्याच्या तयारी, आमचा सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांचा प्रकल्पाला विरोध नाही. आम्ही सगळ्या त्या प्रकल्पाला आम्हाला प्रकल्प हवा आहे असंच आमचं म्हणणं आहे.